नमस्कार, vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल काकडीची कोशिंबीर. अशी ही थंडगार काकडीची कोशिंबीर आपल्या शरीराला थंडावा तर देतेच, परंतु जेवणाची चवसुद्धा वाढवते. हिवाळ्यांमध्ये सॉरी उन्हाळ्यामध्ये भाज्यांना अजिबात टेस्ट नसते किंवा त्या भाज्या आपल्याला खायची इच्छासुद्धा नसते. अशा वेळी ही आंबट गोड चवीची काकडीची कोशिंबीर खायला खूप छान वाटते आणि बनते तर अगदी झटपट. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. तर अशी ही आंबट गोड चवीची कोशिंबीर तयार करण्यासाठी आपल्याला लागेल इथे एक काकडी आणि काकडी ही निवडताना अशी कोवळी निवडून घ्यायची, म्हणजे आपण तयार केलेली कोशिंबीर ही अगदी एक नंबर बनेल. आता या काकडीचे मी सुरुवातीला सगळे सालं काढून घेतले. आता ही काकडी आपण पहिल्यांदा कापून घेऊ. सॉरी कापून म्हणजे दोन्ही साईडला थोडी थोडी आपण ही काकडी अशी कापून घेऊ. आणि काकडी घेताना थोडीशी टेस्ट करून घ्यायची. उन्हाळ्यामध्ये काकडी थोडी कधी कधी कडू येते. आता ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे आपण किसणी घेतली आणि किसणीचा जो हा सर्वात मोठा, हा सर्वात हे सर्वात बारीक छिद्र आहेत आणि हे मधले छिद्र आहेत. तर मोठ्या छिद्रामधून किसून घेऊ, म्हणजे छान किस इथे पडत आहे. बघा, असा किस इथे पडतो आहे, असा मोठा मोठा. म्हणून आपण मोठ्या छिद्रामधून ही किसणी ही काकडी किसून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही संपूर्ण काकडी आता किसून झालेली आहे. काकडीला भरपूर पाणी असतं, त्यामुळं काय होतं की हे पाणी आपण जेव्हा ताटात काकडी वाढतो ना तेव्हा ते पाणी असं ताटभर होतं. म्हणून काय करू आपण, एक इथे बाउल घेऊ आणि या काकडीमधलं पूर्ण पाणी आपण पिळून घेऊ. आणि बघा, इथे आपला या किसामधून पूर्ण पाणी काढून झालेलं आहे आणि छान मोकळा असा किस आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं नाही आहे, तर कणिक भिजवताना किंवा कुठल्याही भाजीमध्ये घातलं तरीही चालेल. तर हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर घेऊ आपण इथे घट्ट दही. अजिबात पाणी नसलेलं दही घ्यायचं आणि दह्याचं प्रमाण म्हणाल तर एका काकडीला पोहे खायच्या चमच्यानी तीन चमचे भरून दही घालून घ्यायचं आणि दही इथे गोड घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, आपण घातलेलं दही इथे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ एक चमचा भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट करताना थोडा जाडसर कूट करून घ्यायचा, म्हणजे त्याची टेस्ट काकडीच्या कोशिंबीरमध्ये खूप छान लागते. चवीपुरतं मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कोथिंबीर घालून घेऊ आणि मध्ये अशी थोडीशी जागा करून आपण तिथे घालून घेऊ ही एक हिरवी मिरची.
आता आपण अशी जागा का करून घेतली हे पुढे बघणारच आहोत. नंतर गॅसवरती एक पॅन ठेवून दोन एक दोन चमचे भरून तेल कडकडीत तापून घेतलं. आता त्यामध्ये एक अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली. आता त्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरं घालून घेतलं आणि अशी ही गरमागरम फोडणी आपण या मिरचीवरती घालून घ्यायची. असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे आपल्या या कोशिंबिरीला छान टेस्ट येते. मिरचीचे तुकडे टाकताना मी असं जो खोल जागा करून घेतलेली होती, तर आता तुमच्या लक्षात आलेलं असेल, ज्यावेळी आपण हे गरमागरम तेल घालतो ना, ते तेल इकडे तिकडे न पसरता पूर्णपणे मिरचीवरती राहतं आणि मिरची छान शिजून येते आणि त्याची टेस्ट आपल्या कोशिंबीरमध्ये खूप छान लागते. एक दोन मिनटं आपण हे असंच राहू देऊ. यामधून थोडीशी कोशिंबीर घेऊन आपण पॅनमध्ये घालून घेऊ, म्हणजे पॅनला जे लागलेलं तेल किंवा जिरं मोहरीचे दाणे असतील ते सुद्धा यामध्ये निघून येतील. दोन मिनटं झालेले आहेत आणि आपली फोडणी इथे पूर्णपणे गार झालेली आहे. आता ही फोडणी आपण या कोशिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. अशी इथे आपली ही झटपट बनणारी काकडी आणि शेंगदाण्याच्या कुटाची कोशिंबीर तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.